एका डॉक्टरने असं कृत्य केलेलं आहे की याची कल्पना कोणीही केली नसेल. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर प्रवीणचा विवाह दोन हजार एकोणीस साली एनकुरू मंडळम रामनगर येथील रहिवासी असलेली कुमारी हिच्याशी झाला होता. आता पुढे पाहण्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. त्यांचा विवाह दोन हजार एकोणीस साली झाला. येथे तेथील त्यावेळी डॉक्टर प्रवीण हे हैदराबाद येथील एका खाजगी रुग्णालयात भूलतज्ज्ञ म्हणून कार्यरत होते. दोघांना कृतिका आणि कृषिका या दोन मुली होत्या. या हॉस्पिटलमध्ये काम करत असताना डॉक्टर प्रवीण येथे तैनात असलेल्या केरळमधील नर्स सोनी फ्रान्सिस यांच्या संपर्कात ते आले. आता केरळमधील ते केरळमधील एका नर्सच्या संपर्कात ते आले आणि त्यानंतर काही दिवसांचे त्यांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि हेच प्रेम प्रकरण त्यांची पत्नी म्हणजे कुमारी यांना ते कळालं. त्यानंतर डॉक्टर प्रवीण यांची पत्नी कुमारी यांना ते सर्व समजताच त्यांच्यामध्ये जोरदार भांडण सुरू होत होतं. यानंतर डॉक्टर प्रवीण आणि सोनी फ्रान्सिस यांच्यामध्ये कुमारीचा अडथळा ब येऊ लागला. त्यामुळे त्रसलेल्या डॉक्टर प्रवीणने आपल्या मैत्रिणीसोबत कुमारीला मार्गावरून हटवण्याचा त्यांनी कट रचला. यासाठी दोघांनीही गुगलवर विशिष्ट पद्धतीने मार्ग शोधले. योग्य पर्याय, योग्य पद्धत सापडली नाही. त्यामुळे आरोपींनी आपल्या पद्धतीने खून करण्याचा निर्णय घेतला. यासाठी आरोपी प्रवीण आणि रुग्णालयातून दहा दिवसांची त्यांनी सुट्टी घेऊन पत्नीसह मूळ गावी म्हणजेच बाऊजी तांडा येथे तो आला. आता या दरम्यान कुमारीला अचानक पोटात दुखू लागलं आणि अशा स्थितीत डॉक्टर प्रवीण यांनी मेडिकल स्टेशनमधून आपल्या उपचारासाठी औषध तर आणलेच, शिवाय एक विषारी इंजेक्शनसुद्धा घेऊन तो पत्नी आणि मुलांनाही तो त्यांच्यासाठी घेऊन आला होता. म्हणजेच पत्नीच्या पोटात दुखू लागलं तेव्हा तो एका मेडिकल स्टोअरमध्ये गेला, स्टेश मेडिकल दुकानामध्ये सम म्हणूया आपण, त्यामध्ये गेला आणि त्याचबरोबर त्यानं तिथं एक विषारी इंजेक्शन खरेदी केलं. आणि विशेष म्हणजे हेच विषारी इंजेक्शन त्याने आपली पत्नी आणि दोन दोन मुलांनासुद्धा ते इंजेक्शन टोचलं. तिघेही मृत झाल्याची खात्री झाल्यावर आरोपीने आपली कार झाडावर आदळली. यानंतर त्यांनी स्वतः पोलिसांना अपघाताची माहिती दिली. त्यावेळी त्यांनी स्वतः पोलिसांना अपघाताची माहिती दिल्यावर त्यावेळी पोलिसांनी आरोपी डॉक्टरच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मात्र माहिती मिळताच घटनास्थळी पोचल्यावर कुमारीच्या वडिलांना संशय आला. ज्या अपघातात त्यांची मुलगी आणि दोन नातवाचा मृत्यू झाला त्या अपघातात डॉक्टरांना एक ओरखडाही का आला नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. याशिवाय कुमारीच्या हातावरील इंजेक्शनाच्या खुनाबाबत प्रश्न उपस्थित केला. यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने या प्रकरणाचा संपूर्ण संपूर्णचा संपूर्ण प्रकरण त्यानंतर पोली फॉरेन्सिक डिपार्टमेंटने हाताळलं. प्रकरणाचा तपास करत असताना असा या प्रकरणाचा खुलासा केला की या प्रकरणाचे पोलिसांनी डॉक्टर प्रवीण तसेच त्यांची मैत्रीण सोनी फ्रान्सिस यांना अटक करून तुरुंगात पाठवलेलं आहे. म्हणजे माणूस बघा कुठल्या थराला जाऊ शकतो. त्याने आपल्याच पत्नीला आणि दोन मुलांना ते विषारी इंजेक्शन टोचलं आणि त्यानंतर त्या दो तिघांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर ही आजची अशी घटना होती. तर आजकाल स्वतःच्या नवऱ्यावर सुद्धा विश्वास ठेवायचा का नाही असा प्रश्न ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला पडेल. आणि विशेष म्हणजे हे तेलंगणातील खम्मम जिल्ह्यातील पंचेचाळीस दिवसापूर्वी घडलेली तिहेरी हत्याकांडाची रहस्य होते आणि त्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर हे तिहेरी हत्याकांड जे आहे उघडकीस आलेलं आहे.